तिरंगा आहे आपली शान आपला भारत जगात महान तिरंगा आहे आपली शान आपला भारत जगात महान विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण ज्यांनी देशासाठी दिले प्राण मित्रांनो आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन त्यानिमित्त आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आज आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलेले आहोत मित्रांनो केवळ व्हॉट्सअप वोर के वर सोशल मीडियावर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे रक्ताची गरज असणाऱ्या रुग्णाला रक्तदान करणे आपल्या घरातील परिसरातील कचरा कचरा पेटीत टाकणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचे रक्षण करणे सार्वजनिक वस्तूंचे नुकसान न करणे झाडाचे रोप लावून ते जगवणे वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे हे देखील देशप्रेमच आहे हे आपण नक्कीच करू शकतो चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन भारताला सर्वश्रेष्ठ देश बनवूया शेवटी मी एवढेच म्हणेन की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आज आला पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिन आज आला सारे मिळून भारत माता की जय बोला सारे मिळून भारत माता की जय बोला बोला भारत माता की जय जय हिंद जय भारत